नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आता बऱ्याच दिवसापासून येथे सर्व शेतकरी हे कापूस व सोयाबीन अनुदानाचे आतुरतेने वाट बघत होते. कारण मित्रांनो, आता कापूस सोयाबीन अनुदानासाठी येथे कधीपासून येथे मंजुरी मिळाली होती, परंतु आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात एक रुपयासुद्धा कापूस सोयाबीन अनुदानाचा मिळालेला नाही आहे. तर मित्रांनो, आता माहिती समोर आलेली आहे. धनंजय मुंडे यांच्या एक्स ट्विटर पेज वर अकाउंटवरती येथे माहिती येथे अपलोड केलेली आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपण पाहू शकता दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपयेप्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेत विशेष अनुदान वितरणाचा शुभारंभ आज राज्य मंत्रिमंडळ बैठकीत राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र जी फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. तर मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने तात्काळ हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले. पहिल्या टप्प्यात एकोणपन्नास लाख पन्नास हजार खातेदारांच्या खात्यामध्ये दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी चौ त्र्याण्णव लाख रुपये जमा करण्यात आलेले आहे. तर यामध्ये बघू शकता मित्रांनो तुम्ही, आज येथे एकोणपन्नास लाख पन्नास हजार खातेदारांच्या खात्यामध्ये दोनशे दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी त्र्याण्णव लाख रुपये आज आज जमा करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, अशी माहिती आहे. तर यामध्ये तुम्ही बघू शकता आणखी सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांचे पंचवीसशे कोटी अनुदान सोमवारी डी बी टीद्वारे, सोमवारी म्हणजे आज डी बी टीद्वारे वितरण वितरित होणार. तसेच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मागची बाकी शून्य आणि पुढचे बिल शून्य असणारी वीज बिले लवकरच प्राप्त होतील, असे माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी यावेळी बोलताना येथे सांगितलेले आहे. तर मित्रांनो, आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा येथे कापूस सोयाबीन अनुदानाचा येथे वितरणाचा येथे मुद्दा येथे पार पडलेला आहे. तर अशा पद्धतीने महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.